नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची माहिती, ज्याच्या अनुसार आता एकतीस डिसेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता आता शंभर टक्के संपली. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती व सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता एकतीस डिसेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो वाढण्याची शक्यता आता शंभर टक्के संपल्यास जमा आहे. पण असं काय घडले की ज्याच्यामुळे आता एकतीस डिसेंबरपर्यंत आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता संपताना दिसत आहे. मग या मागचं गूढ रहस्य काय आहे हे आज आपल्याला समजून घ्यायचे. याचा अर्थ असा तर नाही ना की भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव हा अजिबात वाढणार नाही. सगळं समजावून सांगतो, त्यासाठी आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांसाठी सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची माहिती, ज्याच्या अनुसार आता एकतीस डिसेंबरपर्यंत आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येण्याची जी शक्यता होती ती संपताना दिसत आहे. पण अचानक असं काय घडलंय की ज्याच्यामुळे आता एकतीस डिसेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येण्याची शक्यता संपताना दिसत आहे. हे सगळं आज समजून घेऊयात आणि कसं राहणार इथून पुढे सोयाबीनच्या बाजारभावाचं भविष्य ते सुद्धा समजावून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत आवर्जून पहा हीच आपणास विनंती.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी दिसत आहे ती दर पातळी सध्याच्या कंडिशनला चार हजार रुपये प्रति क्विंटलपासून चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. देशातील सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येण्याची शक्यता ही जास्तीत जास्त प्रमाणात अवलंबून आहे अमेरिकेवरती. म्हणजे जर शंभर टक्के तेजी येणार असेल तर यामध्ये सत्तर ते पंच्याहत्तर टक्के वाटा हा फक्त अमेरिकेचा आहे. सध्या अमेरिकेमधलं वातावरण सुचवत आहे की अमेरिकेमध्ये एकतीस डिसेंबरपर्यंत काही सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार नाही. मग अमेरिकेत सोयाबीनच्या बाजारभावात तेजी का येणार नाही, प्रथम हे समजून घेणं गरजेचं आहे. तर बघा मित्रांनो, आता तुम्हाला माहिती आहे की अमेरिकेमध्ये ग्रेगोरियन नववर्ष मानले जाते, म्हणजे तिथं जानेवारीपासून तर डिसेंबरचं कॅलेंडर आहे आणि त्यांचं वर्ष एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर आहे. डिसेंबरचा शेवटचा आठवडा म्हणजे ख्रिसमसच्या सुट्ट्या असतात आणि अशा परिस्थितीमध्ये तिथं ॲग्री कमोडिटीजमध्ये जे कोणी पेमेंट लावतात म्हणजे गुंतवणूक करतात ते स्वतःचा प्रॉफिट जो आहे तो पंधरा ते पंचवीस डिसेंबरच्या दरम्यान त्या ठिकाणी बुक करतात. म्हणजे अमेरिकेमध्ये पंधरा डिसेंबर नंतर ख्रिसमसच्या सुट्ट्यांपूर्वी सोयाबीनची विक्री ही वाढताना दिसत असते, हे दरवर्षी होते. आणि मग पाच जानेवारीच्या आसपास जेव्हा मार्केट रिओपन होते त्यानंतर मग पुन्हा फ्रेश बाईंग येते, बाजारभाव सुधारतात. म्हणजे यानुसार जर विचार केला तर या ठिकाणी अमेरिकेमध्ये सोयाबीनचे भाव वाढण्याची शक्यता आता जवळपास संपली. आता अमेरिकेत सोयाबीनचा भाव वाढणार नाही याचा अर्थ देशात सुद्धा सोयाबीनच्या भावात जास्त बदल होणार नाहीत. पण याचा अर्थ तेजी संपली असं नाही, जी तेजी येण्याची शक्यता होती ती संपली. मग किती येणार आहे आता तेजी, तर तुम्हाला सांगतो माझ्या अंदाजानं पन्नास शंभर रुपयाचे इथं वाढ होऊ शकते आणि बाजारभाव आपल्याला चार हजार शंभर ते चार हजार पाचशे सहाशे दरम्यान दिसू शकतो. पण जी आपली पाच हजाराची अपेक्षा आहे किंवा होती तर ती काय एकतीस डिसेंबरपर्यंत पूर्ण होणार नाही. याचा अर्थ कधीच पूर्ण होणार नाही असा पण नाही आहे. तर तुम्हाला सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार होताना दिसणार आहे, तो जानेवारी महिन्यात दिसणार आहे, तोपर्यंत थांबावं लागेल. पण एकतीस डिसेंबरपर्यंत इथून पुढे बाजारभाव सुधारतील याची शक्यता नाही. राहता राहिला प्रश्न विक्रीचा, तर तुम्हाला एक छोटासा माझा सल्ला आहे की विक्रीच करायची असेल खुल्या बाजारात आणि आत्ताच करायची असेल तर मग तुम्ही त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस भाव बघा, तिथं विक्री करू शकतात. पन्नास टक्के विका, पन्नास टक्के त्यासाठी रोखून ठेवा. ज्यांना हमी भावापेक्षा जास्त फाय भाव पाहिजे त्यांना जवळपास मार्च एप्रिलपर्यंत वाट बघावी लागेल आणि ज्यांना साडेपाच सहा हजाराचा भाव हवा आहे त्यांना मेपर्यंत वाट बघावी लागेल. आणि जर हमी भाव विक्री करायची असेल तो पण एक तुमच्यासाठी चांगला पर्याय आहे. शेवटी कसं आहे, प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती भिन्न असल्यामुळे प्रत्येकाला निर्णय घेण्याचं स्वतंत्रता आहे. आपण आपल्या हिशोबाने आपल्याला पेमेंटची आवश्यकता कधी आहे कशी आहे त्यानुसार आपल्याला कोणता भाव परवडतो त्याचा विचार करून विक्रीचा निर्णय घ्या, ज्यामुळे आपला होईल फायदा. माहितीच्या रूपाने हा व्हिडिओ आपल्यासमोर प्रदर्शित केला की ज्यामुळे आपल्याला लाभ व्हावा हा एवढाच आमचा हेतू जो आता साध्य झाल्यासारखा वाटतोय.
तर या व्हिडिओमधील ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीन दर कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. एकदा चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो खूप खूप आभार.